जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानपूर महाराष्ट्राला पुन्हा एकदा धक्का देणारी घटना घडलेली आहे. पुन्हा एकदा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वाराला विरोध झालेला आहे. पांढरी खानपूरमध्ये गेल्या महिनाभरापासून बौद्ध समाज प्रवेशद्वाराला जे कमानीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं होतं ते वाचवण्यासाठी प्रयत्न करतोय, आंदोलन करतोय, एसपींना घेराव घालतोय, जिल्हाधिकाऱ्यांकडे जातोय, ठाण मांडून महिनाभरापासून त्या गावात बसतोय, पण त्याला दाद मिळत नाही, न्याय मिळत नाही. आजही या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध होतो. लाखो कमानी असतील या देशात, लाखो कमानी या राज्यात, लाखो कमानी असतील, परंतु त्यातील एका कमानीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यास तिटकारा येतोय. आज सकाळी पुन्हा एकदा हतबल होऊन बौद्ध अनुयायांनी पांढरी खानपूर गाव सोडलंय आणि मुंबईच्या दिशेने निघालेत. सकाळी त्यांनी हे गाव शेकडो लोकांनी सोडलं. याच्यामध्ये महिला आहेत, वृद्ध आहेत, तरुण आहेत, विद्यार्थी आहेत. सगळं आपलं जीवन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्मितेचा मुद्दा घेऊन लढण्यासाठी हा समाज त्या ठिकाणी अमरावतीच्या दिशेने आता निघालेला आहे. दर्यापूर अंजनगावच्या आसपास त्याचा हा सगळा निळा लॉंग मार्च पोहोचलेला आहे. आजही जर आमच्या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध होत असेल तर त्या गावात आम्ही राहू शकत नाहीत, आमचा कुणी वाली नाही, आम्हाला कुणी न्याय देऊ शकत नाही. यामुळे हा समाज आता सध्या दर्यापूरच्या अंजनगाव सुर्जीच्या रोडनी पायी चालतोय. धक्कादायक आहे, नाटक चालू आहे या देशामध्ये, अतिशय गंभीर आहे. एकीकडे काल अमित शाह या अमरावती त्या अकोला भागामध्ये येऊन गेले आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. एकीकडे अभिवादन करायचं आणि दुसरीकडं त्या ठिकाणी कमानीला विरोध होतोय, त्याला रोखण्याचं काम सुद्धा या राज्यात होत नाही, हे दुर्दैव आणि निंदनीय आहे. आणि म्हणून या ठिकाणी हा जो काही समूह पायी निघालाय त्याला वाचवण्याचं काम राज्य सरकारने करावं. SP जिल्हाधिकारी यांनी तात्काळ धाव घ्यावी. हायवे रस्त्याने हा शेकडो समूह निघालेला आहे, त्याच्यात जर कुणाच्या जीविताला काही झाल्यास याला सर्वस्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार असतील. गावामध्ये आता दुसऱ्या बाजूचे ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिटकारा आहे त्यांना सभा घेणं सुरू केलेलं आहे. आता सध्या जातीवाद्यांची सभा पांढरी खानपूरमध्ये सुरू आहे. कुणीतरी कमलेश पाटील गेल्या महिनाभरांपासून 300 रुपये रोजानी महिला आणतोय आणि तिथं विरोध दाखवण्याचा प्रयत्न करतोय. किती मोठी कामगिरी करतोय. या देशाला संविधान दिलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध करण्याचा पराक्रम करतोय. त्याला हा पराक्रम वाटतोय. हा देशद्रोही, हा आतंकवादी कृत्य. कशाला विरोध करताय, कुणाला विरोध करताय याचं भान सुद्धा या प्रवृत्तींना राहिलेलं नाही. आणि म्हणून तात्काळ त्या कमानीचा मुद्दा सोडवला पाहिजे. समाज बांधव पायी निघालाय, त्याला त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे आणि आमचा असणारा हा लढा आणखी तीव्र होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्या रस्त्यावरती चालणाऱ्या सर्व समाजाला गावागावातील समूह साथ देतील आणि हा निळा लॉंग मार्च जोपर्यंत त्या ठिकाणी ठोस भूमिका घेतली जात नाही तोपर्यंत चालत राहील, अशी भीम अनुयायांची त्या ठिकाणी तयारी आहे. आणि म्हणून लोकसभेच्या तोंडावरती, निवडणुकीच्या तोंडावरती या ठिकाणी अशा पद्धतीने समाजाला गाव सोडावं लागलेलं आहे. एकीकडं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे खासदार झाले म्हणणाऱ्या नवनीत राणा दौरे करतायत मतदारसंघामध्ये आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नाकारलं जातंय. त्यांच्या मतदारसंघामध्ये कमानीला नाव द्यायला विरोध होतोय. तिथं ते त्यांची ती सगळा ताफा घेऊन जाऊ शकत नाहीत, कारण त्यांनी आता नारा बदललाय, घोषणा बदलली, पक्ष बदललाय, विचार बदललाय. त्यांचे खासदारकीची टर्म संपलेली आहे. आता त्यांना दलितांच्या मताची गरज नाही. बळवंत वानखेडे म्हणून कुणी आमदार आहे तो तिकडं फिरकायला तयार नाही. दलितांचे मतं यांना लागतात, परंतु समाज आमचा आज रस्त्याने पायी पायी नावासाठी निघालाय, त्याला कुणीही वाली नाही असं म्हणून त्यांना गाव सोडावं लागतंय. ज्या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नाकारलं जातंय ते गावच आम्हाला नको. आता सध्या त्या गावात संचारबंदी 144 लावलेलं आहे. कसं त्यांनी काम करायचं? आज महिना झालं सामाजिक बहिष्कार टाकलेला आहे. गिरणीवर जाऊ देत नाहीत, पीठ दळू देत नाहीत, शेतामध्ये येऊ देत नाहीत. काय गुन्हा केला? संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी संघर्ष सुरू केला, हा त्यांचा गुन्हा झाला. हा गुन्हा आहे या देशामध्ये.
एकीकडं काल अकोल्यात येऊन अमित शाह बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालतात आणि त्यांचा दौरा संपला की 200-300 पोलीस पांढरी खानपूर गावामध्ये घुसतात. अरे कसली नौटंकी करताय देवेंद्र फडणवीस? जाहीर करा तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरोधी आहात, जाहीर करा. बेडगला तेच करावं लागलं आणि पुन्हा हा संघर्ष आता सुरू झालाय. चुकीचं काय? अचानक कमान उभा केली काय? नाही, 2020 ला आम्ही त्या ठिकाणी ठराव मंजूर केला, एनोशा घेतल्या आणि आता तुम्ही म्हणताय पुन्हा एकदा ठराव करा. पुन्हा का ठराव करायचा आहे? कारण तुम्हाला त्या ठिकाणी संख्येने ठराव घेऊन आमचे कमान नाकारायचे. त्याच्यामुळे आता ठराव होणार नाही. 2020 ला बौद्ध सरपंच होता, तो ठराव झाला होता, त्याची एनोशा तेथे क्रिएट झाल्या होत्या. कमानीला नाव त्या ठिकाणी लागलं पाहिजे. समाजाला सॅल्यूट आहे. आज महिनाभर झालं पांढरी खानपूरचा समाज, महिला, वृद्ध, तरुण, परीक्षा असताना विद्यार्थी, आम्ही मेलो तरी चालेल परंतु बाबासाहेबांच्या अस्मितेसाठी हा लढा तीव्र करणार अशी भूमिका घेऊन ते निघालेत. रस्त्याने त्यांना मरण येईल, रस्त्याने त्यांच्याशी काही होईल. बेडगच्या एका आंदोलकाचा मृत्यू झाला, आणखी एक मृत्यू आम्ही उघड्या डोळ्यांनी बघणार आहे. किती आणि का सहन करायचं? अमरावती राखीव मतदारसंघ आहे, कुणाच्या हातात आपण सत्ता द्यायला लागलो? काय आपली अवस्था करून घ्यायला लागलो? स्वतंत्र भारतामध्ये आमचं स्वातंत्र्य कुठं आहे? आमच्या जगण्याचा आधार असलेल्या बाबासाहेबांचं नाव दिलं म्हणून जर या ठिकाणी विरोध होत असेल, सभा होत असतील, जातीय भूमिका घेत असतील, खुलेआम ॲट्रॉसिटी सुरू असेल आणि त्याच्यावर तर बग्याची भूमिका पोलीस अधीक्षक घेत असतील, तर यापेक्षा दुर्दैव असू शकत नाही. आज हा समाज बाबासाहेबांसाठी रस्त्यावरती उतरलाय, त्याला साथ देण्याचं काम समग्र महाराष्ट्रातल्या अनुयायांनी केलं पाहिजे. सर्व स्तरावरती मदत त्यांना पोहोचली पाहिजे आणि त्यांचा निळा लॉंग मार्च पुढे पुढे जाऊन या ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्तित्वाचा आणि अस्मितेचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. लाखोंच्या या ठिकाणी गर्द्या होतात, परंतु बाबासाहेबांना न्याय देण्यासाठी कुणीही पुढे येत नाही अशी स्थिती आहे. एकाकी महिनाभर झाला हा समाज लढतोय, एकाकी, सोपी गोष्ट नाही. एकीकडं तो कमलेश पटेल नावाचा जातीवादी वातावरण दूषित करतोय, लोक आणून त्या ठिकाणी मंडप टाकून विरोधात बसवतोय आणि दुसरीकडं या ठिकाणी आमचा समाज कितपत उघड्यावरती उन्हात बसून त्यांच्याशी झुंज देतोय. झुंज देत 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 आज थकून त्यांना गाव सोडावं लागलंय आणि गाव सोडून मंत्रालयाच्या दिशेने हा समाज निघालेला आहे. हा जर पुढं चालत चालत आला तर हे निळं वादळ वेगळं रूप धारण केल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा मी देवेंद्र फडणवीसांना देतोय. नाटकं करू नका देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, तुमचे नाटकं चालणार नाहीत.
तुम्ही काल अमित शहाला घेऊन अकोल्यात गेलात आणि पुतळ्याला हार घातला बाबासाहेबांच्या आणि न्यूज लावल्या. आणि आज तुम्ही असणार त्या ठिकाणी जसा अमित शहाचा दौरा संपला, 200-300 पोलीस पाठवून संचारबंदी लावून लोकांना घरात कोंडण्याचा प्रयत्न करून त्या ठिकाणी दडपशाही करण्याचं काम केलं. याद राखा, अशा प्रमाणे जर समाजाला भयभीत कराल, दादागिरी कराल, नवनीत राणा जर या ठिकाणी जातीवाद आणि धर्मवाद पेरण्याचा प्रयत्न कराल तर याद राखा, पॅन्थरशी गाठ आहे. कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला खासदार काय सरपंच सुद्धा होऊ देणार नाही नवनीत राणा, एवढं लक्षात ठेवा. आजपर्यंत आम्ही तुम्हाला गांभीर्याने घेतलं नाही, काय घोषणा दिल्या, काय नारे दिले, देत बसा. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी लढणाऱ्या समाजाला जर टार्गेट करण्याचा प्रयत्न कराल तर नवनीत राणा तुम्हाला खासदार काय गावचा सरपंच सुद्धा होऊ देणार नाही, हा इशारा या माध्यमातून देतोय. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाशी या ठिकाणी जर प्रतारणा कराल तर समाज आणि इथला मतदार तुम्हाला माफ करणार नाही. तात्काळ त्या समाजाच्या रॅलीला आडवे जा, सगळे जिल्हाधिकारी SP त्या ठिकाणी घेऊन जा आणि त्यांना गावामध्ये आणा, त्यांचं जीवनमान पहिल्यासारखं सुरू करा, सामाजिक सलोखा ठेवा, शांतता ठेवा. दंगली करून आमच्या समाजाचं जर रक्त पाडून जर तुम्ही लोकसभा निवडणूक लढणार असाल, लोकसभेसाठी जर धार्मिक दंगली, जातीय दंगली करण्याचा प्रयत्न करत असाल तर याद राखा, हे कदापि आम्ही होऊ देणार नाही. सगळे खेळ या ठिकाणी उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. तात्काळ मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी भूमिका घेतली पाहिजे. तात्काळ या महाराष्ट्रात सुरू असलेला हा खेळ थांबवला पाहिजे आणि स्वतः इनिशियल घेऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्य कमान झाली पाहिजे. विनाकारण महाराष्ट्रातलं वातावरण दूषित करू नका आणि आमच्या समाजाला या ठिकाणी कोंडीत पकडण्याचं काम करू नका, याचे परिणाम वाईट होतील हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय. माझ्या चालणाऱ्या समाजाच्या एकाच्या जरी केसाला धक्का लागला, रस्त्याने जर त्यांना काही झालं तर आम्ही कुणालाही सोडणार नाही. महाराष्ट्र या ठिकाणी आंदोलनात्मक भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या माध्यमातून देतोय. किती सहन करायचं? गांजूरला निळ्या झेंड्याला विरोध, गुंटूरला गौतम बुद्धाच्या मूर्तीला विरोध, नांदेड झालं, लातूर झालं, सांगली झालं, आता अमरावती. अरे राज्यभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला तुमचा विरोध आहे, पुतळ्यांना विरोध आहे, विचारांना विरोध आहे. हे नाटकं थांबवा.
आम्हाला माहित आहे, जेव्हापासून मनुवादी आणि जातीवादी व्यवस्था या सत्तेत आली तेव्हापासून हे नाटक सुरू झालेलं आहे. सत्तेच्या बळाशिवाय ही धमक तुमच्यात येत नाही. जातीवाद्यांमध्ये जो बोकाळलेलापणा आलाय तो सत्तेच्या माजाशिवाय आलेला नाही. हा सत्तेचा माज येणाऱ्या निवडणुकीत उतरवल्याशिवाय सुद्धा आम्ही शांत बसणार नाहीत. समाजानं सुरक्षित राहावं, सुरक्षित आपलं आंदोलन करावं. ऑल इंडिया पॅन्थर सेना तुमच्या पाठीशी. हा Deepak Kedar लवकरच तुम्हाला भेटायला येतोय. काळजी करू नका, तुम्ही स्वतःसाठी लढत नाहीत, तुम्ही समाजाच्या या ठिकाणी अस्मितेसाठी लढताय, बाबासाहेबांच्या अस्मितेसाठी लढतायत. तुम्हाला सॅल्यूट आहे, जय भीम आहे. आणि असाच पद्धतीने हा लढा तीव्र करा असं आव्हान या माध्यमातून करतोय. अपेक्षा आहे की अमरावतीपर्यंत येऊ देऊ नका. अमरावतीपर्यंत समाजाला यायच्या आधी पोलीस अधीक्षक, जिल्हा अधिकारी, गृहमंत्री, मुख्यमंत्री सगळ्यांनी दखल घ्यावी. अनुसूचित जाती जमाती आयोग झोपलाय का? कोण आहे ते? हे सगळे भुरटे यांनी असणार आजपर्यंत एकाही अॅट्रॉसिटीमध्ये भूमिका घेतलेली नाही. नुसतं पत्र पाठवण्याचं काम तिथं बसून टिकोजीराव करत असतात. कधीतरी भूमिका घ्या. खुले आम अॅट्रॉसिटी महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. अनुसूचित जाती जमाती आयोग गप्प आहे. बिलकुल दादागिरी चालणार नाही. संचारबंदी लावायला इथं कोणी दहशतवादी, आतंकवादी नाही. तुम्ही संचारबंदी कशी काय लावू शकता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वाराचा नावादा त्या ठिकाणी विरोध करणाऱ्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे. तुम्ही संचारबंदी लावताय, संचारबंदी लावून आमच्या समाजाला घेरण्याचा प्रयत्न करताय. कसली संचारबंदी लागली नाही पाहिजे. ज्यांनी सामाजिक बहिष्कार टाकलाय त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे आणि जे असणारे त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या कमानीला विरोध करतायत त्यांना सुद्धा जेलमध्ये टाकलं पाहिजे. ही आमची या ठिकाणी ठाम भूमिका आहे. समाज रस्त्याने येतोय, जागे व्हा, खडबडून जागे व्हा. या पांढरी खानपूरच्या आजूबाजूला जे अंजनगाव सुर्जी आहे, दर्यापूर आहे, अमरावती आहे, इथल्या बौद्ध बांधवांनी खडबडून जाग झालं पाहिजे आणि या लढणाऱ्या समाजाला साथ दिली पाहिजे. पांढरी खानपूरचा विषय आता मर्यादित नाही तर महाराष्ट्राचा विषय झालेला आहे. याची दखल सुद्धा तिथल्या प्रशासनाने घेतली पाहिजे आणि तात्काळ सर्व एनोशा देऊन त्या ठिकाणी कमान उभा राहिली पाहिजे. यासाठी हे लाईव्ह होतं. समाज रस्त्याने येतोय, निळा लॉंग मार्च घेऊन, त्याला साथ द्या असं आव्हान मी या माध्यमातून करतो. आणि मी सुद्धा या आंदोलनाकडे बारकाईने लक्ष देऊन आहे. या ठिकाणी आम्ही सुद्धा भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाहीत. आमदार खासदारांनी थोडी जरी उरली असेल तर त्या ठिकाणी जातील आणि समाजाला त्या ठिकाणी गोंजारून हा प्रश्न सोडवतील अशी अपेक्षा त्यांच्याकडून बाळगतो. समाजाने भयभीत होऊ नये, घाबरू नये. तुमच्या मागे कोणी नेता नसला तरी भयभीत होऊ नका. तुम्हाला वाटत असेल आम्हाला आधार नाही, नेता नाही, असं नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले नेते, आपला महामानव, आपला बाप, आपला लढण्याचा आधार आहे. आपल्याला कशाचीही गरज नाही. आजवर फक्त समाजाने या ठिकाणी आपले प्रश्न मार्गी लावलेले आहेत. आजही समाजच लढेल आणि समाजच जिंकेल असं आव्हान या माध्यमातून करतो.